नमस्कार, मी डॉक्टर दीपक चौधरी. आज आपण बघूया की मुळव्याधामध्ये आपली जीवनशैली कशी असली पाहिजे, कारण मुळव्याध हा आजार पूर्णपणे आपल्या आहारावरती अवलंबून आहे. तर सर्वात महत्त्वाचं की ज्या लोकांना मोशनंतर आग होणं, जलजल होणं, टोचल्याप्रमाणे वाटतं, बर्निंग होणं किंवा फोडून फुटणं म्हणजे भगंदर, जर हा आजार असेल तर सर्वात महत्त्वाचं आहारामध्ये त्यांनी तंतुमय पदार्थाचं सेवन जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करायचं आहे. कारण तुम्ही जर जास्त फायबर्स घेतले की तुम्हाला मोशनला कडक नाही होणार. सहसा आपल्याला बघायला मिळतं की ज्या लोकांना मुळव्याध भगंदरचा त्रास आहे अशा प्रत्येक माणसाला कॉन्स्टिपेशन म्हणजे कफचा त्रास असतो. तर अशा पेशंटने आहारामध्ये फायबर जास्त घ्यावे. उदाहरणार्थ कोंडायुक्त पीठ घ्यायचं आहे, म्हणजे जे पीठ जे चपातीला आपण यूज करतो त्याच्यामध्ये कोंडा असला पाहिजे, जेणेकरून फायबर्स जास्त प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात. त्याचप्रमाणे जे आपण डाळी खातो आहे त्या सालीसाकट घ्यायचे आहे आणि अनपॉलिश, कारण बऱ्याच वेळेस जे डाळी यूज केल्या जातात त्या पॉलिश डाळी यूज केल्या जातात, पण तुम्हाला ज्या अनपॉलिश डाळ खायच्या आहेत की ज्या सालीसकट असल्या पाहिजे. त्याचप्रमाणे जर तुम्ही फळं खात असणार तर त्यासुद्धा तुम्हाला सालीसकट खायचं आहे, जेणेकरून फायबर्स तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये भेटणार. त्याचप्रमाणे कोशिंबीर, जवस, तृणधान्य यांचा समावेश असला पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या पेशंटला मुळव्याध भगंदरामध्ये कॉन्स्टिपेशन आहे अशा पेशंटनी पाण्याचं सेवन हे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये केलं पाहिजे. मी तर म्हणतो तुम्ही दिवसातनं कमीत कमी तीन ते चार लिटर पाणी तुम्हाला प्यायचं आहे की जेणेकरून तुम्हाला कॉन्स्टिपेशन नाही होणार. त्याचप्रमाणे तुम्हाला नियमित व्यायाम करायचा आहे जेणेकरून तुमची पाचनसंस्था बळकट राहील. असं आढळतं आपल्याला की ज्या लोकांना मुळव्याध भगंदर आहे अशा प्रत्येक माणसाचं जे पोट खराब असतं, म्हणजे त्यांना थोडंही खाल्लं तर पोट एकदम भरल्याप्रमाणे वाटतं, गॅसेस, ॲसिडिटी खूप प्रमाणामध्ये होते, त्यांना मोशन करतेवेळी खूप जोर लावावा लागतो. तर अशा पेशंटने नॉर्मली व्यायाम करायचा आहे, योगा करायचा आहे. कॉन्स्टिपेशनवरती योगा माझा एक सेपरेट व्हिडिओ आहे. जर तुम्हाला मुळव्याध असेल तर योगा कुठल्या प्रकारचा करायचा आहे, किंवा भगंदरावरती सुद्धा एक सेपरेट माझा व्हिडिओ आहे की भगंदरावरती योगा हा कुठल्या पद्धतीचे आपल्याला आसन आपल्याला करायचे आहे, प्राणायाम करायचे आहे, ते डिटेलमध्ये मी सर्व सांगितलेले आहे की जेणेकरून तुमची पाचनशक्ती ही मजबूत होईल. त्याचप्रमाणे तुम्हाला मुळव्याचा त्रास असेल तर आलं, ताक आणि सुरण यांचं सेवन तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करायचं आहे, कारण सुरण हे आयुर्वेदामध्ये सर्वात श्रेष्ठ सांगितलेलं आहे. सुरणामुळे काय होतं, सुरण हे स्तंभक आहे, म्हणजे काय की जर तुम्हाला ब्लिडिंग होत असेल तर ब्लिडिंग लगेच थांबतं. शिवाय की जे मुळव्याचे मोड असतील ते थोडे श्रिंक होतात. सुरण हे कंदमूळ आहे. तुम्ही आठवड्यातनं कमीत कमी एकदा तरी सुरणचं सेवन केलं पाहिजे. आणि त्यानंतर बटर मिल्क म्हणजे ताक, जेवणानंतर तुम्हाला कमीत कमी एक ग्लास तुम्हाला ताक घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला गॅस ॲसिडिटी होणार नाही आणि तुमचं पाचन चांगलं होईल. त्याचप्रमाणे अळशी तुम्हाला खायची आहे, सब्जा तुम्हाला खायचा आहे.
यांचं सेवन केल्यामुळे पाचन छान होतं, दीपन चांगलं होतं आणि आपला बॉडीतली हीट जी आहे ती कमी होऊन तुमचं जे मोशननंतर आग होणं, जलजल होणं याचे लक्षणं निश्चितच कमी होतात. त्याचप्रमाणे आता काय नाही खायचं तर सर्वात प्रथम तुम्ही मसालेदार भोजन जे ऑइली स्पायसी आहे ते तुम्हाला अवॉइड करायचं आहे, ते तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. त्याचप्रमाणे अति तळलेले पदार्थ म्हणजे समोसा, बटाटा वडा हे तळलेले पदार्थ जे आहे ते तुम्हाला वर्ज्य करायचे आहे, जेणेकरून तुमचं पाचन बिघडतं. त्याचप्रमाणे पॉलिश केलेलं कुठलंही धान्य नाही खायचं आहे, कारण पॉलिश केलेलं तुम्ही धान्य खाल्लं तर तितके फायबर्स तुम्हाला कमी जातात. त्याचप्रमाणे ज्यामध्ये पीठ असं की ज्यामध्ये तंतू आणि कोंडा नसलेलं पीठ वर्ज्य आहे ते खायचं नाही आहे. त्याचप्रमाणे नॉनव्हेज, चिकन, अंडी, फिश तुम्हाला यांचं सेवन कमीत कमी प्रमाणामध्ये करायचं आहे, कारण त्यांचं सेवन केल्यामुळे बॉडीमधले हीट वाढते आणि उष्णता वाढल्यामुळे तुम्हाला मुळव्याध भगंदरचा त्रास हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये होतो. त्याचप्रमाणे अल्कोहोलचं प्रमाण म्हणजे काय की तुम्हाला ड्रिंक नाही करायचं आहे, दारू नाही प्यायची आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त गॅस, ॲसिडिटी, उष्णता वाढून तुम्हाला मोशननंतर ब्लिडिंग होणं, आग होणं याचे लक्षणं तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळतात. त्याचप्रमाणे स्मोकिंग करणं म्हणजे धूम धूम्रपान याने सुद्धा तुम्हाला मुळव्याचा त्रास वाढतो. त्याचप्रमाणे जर तुमचं वजन जास्त असेल तर वजन कमी करावं, कारण असं आपल्याला दिसतं की ज्या लोकांचं वजन जास्त आहे तर अशा लोकांमध्ये तुम्हाला मुळव्याचं प्रमाण हे जास्त बघायला मिळतं. म्हणून तुम्ही वजन कमी करायला लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला मुळव्याचा त्रास होणार नाही. त्याचप्रमाणे योग्य विश्रांती घ्यायची आहे, कारण ज्या लोकांना मानसिक ताण आहे, स्ट्रेस आहे, तणाव आहे, अशा पेशंटला piles हा जास्त प्रमाणामध्ये आढळतो. त्याला आपण बोलतो स्ट्रेस इंड्यूस piles. जर तुम्हाला ताण असेल तर योग्य विश्रांती घ्या, त्यासाठी तुम्ही मेडिटेशन करा, योगा करा की जेणेकरून तुमचा स्ट्रेस कमी होईल. स्ट्रेस मॅनेजमेंट करा की जेणेकरून तुम्हाला मुळव्याचा त्रास वाढणार नाही. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची गोष्ट की असं आपल्याला दिसतं की ज्या लोकांना फिशर आहे, मुळव्याध आहे, अशा पेशंटची जी जागा जी आहे शौचालयाची ती छोटी झालेली असते आणि जागा छोटी झाल्यामुळे पेशंटला शौचात जोर करावा लागतो. तर सर्वात महत्त्वाचं की ज्यांची जागा ही छोटी झालेली आहे, म्हणजे ज्याला आपण ॲनल स्टेनोसिस बोलतो किंवा ॲनल स्ट्रिक्चर बोलतो किंवा ॲनल स्पाझम बोलतो, म्हणजे शौचालयाची जागा छोटी होणे, अशा पेशंटने मोशनला जोर लावायचा नाही आहे. कारण का, जर तुम्ही जोर लावला तो जोर लावून लावून त्या ठिकाणी असणाऱ्या रक्तवाहिन्या फुगतात आणि मुळव्याचे मोड तयार होतात. त्यामुळे तुम्हाला शौचास तुम्हाला जोर लावायचा नाही आहे. सर्वात महत्त्वाचं की शौचास बसताना तुमचं पोश्चर हे नीट असू द्या. तुम्ही जर कमोड तुम्ही यूज करत असणार तर पायाखाली स्टूल ठेवा. मी जनरली कमोडचा यूज सांगत नाही की तुमचं जे शौचालय जे आहे ते भारतीय शैली असलं पाहिजे, कारण कमोड असल्या कारणामुळे काय होतं की पेशंट जास्त जोर लावतो मोशन करताना, कारण ते इझिली पास नाही होत आणि जोर लावल्यामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या ब्लड वेसल्स फुगतात आणि मुळव्याचे मोड तयार होतात.
त्या त्याचप्रमाणे असं आपल्याला आढळतं की बऱ्याच वेळेस पेशंट जर त्यांना काही त्रास असेल तर इनिशियल स्टेजला कुठेही चेकअप करत नाही, सारखं सारखं कुठेतरी मेडिकलला साधं सिंपल काहीतरी औषध घेऊन आपले दिवस काढतो. पण असं करू नका, कारण मेन तीन प्रकारचे आजार असतात. एक असतं फिशर म्हणजे आतून चिरा पडणं, एक असतो मुळव्याध म्हणजे मोड असणं, आणि तिसरा आजार आहे भगंदर. तो सर्वात बरा करण्यास अवघड आजार आहे भगंदर. त्याच्यामध्ये शौचालयाच्या जागेला फोड येऊन फुटणं, त्यातनं पस येतं, कधी कधी ब्लड पण येतं किंवा कधी कधी त्यातनं मवाद येतो, याला आपण भगंदर बोलतो. की या तिघी आजार वेगळे वेगळे आहेत, त्या तिघी आजारांचं जे ट्रीटमेंट जे आहे ते वेगळे वेगळे आहे. जर तुम्हाला काही त्रास असेल तर सर्वात प्रथम तुम्ही तुमच्या आसपास जे मुळव्याध भगंदर तज्ज्ञ असतील तुम्ही त्यांच्याकडनं तुम्ही संपर्क करा किंवा तुम्ही मलासुद्धा कॉल करू शकतात. माझा नंबर आहे nine eight two zero one two five four double zero. मी ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही माझ्याशी ऑनलाईन कन्सल्टिंगसुद्धा घेऊ करू शकतात किंवा आमच्या जवळपास ऑल इंडिया सत्तर ब्रँचेस आहेत, कॅशलेसची सुविधा पण अवेलेबल आहे. म्हणजे तुमचं जर मेडिक्लेम जर असेल तर तुम्ही लेझर ट्रीटमेंट करू शकता आणि जर कॅशलेस जर असेल तुम्हाला पैसा पण लागणार नाही जर तुमचं मेडिक्लेम पॉलिसी असेल तर. आणि सर्वात तिसरी गोष्ट, जर तुमच्याकडे पैसा पण नसेल तर आमच्याकडे zero cost E M I system आम अवेलेबल आहे प्रत्येक ब्रँचमध्ये, तर तुम्ही ते करू शकतात. जर तुम्हाला काही त्रास असेल तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आता याच्यामध्ये जर तुम्हाला मुळव्याध भगंदर असेल तर बऱ्याच वेळेस पेशंट या ठिकाणी ओपन सर्जरी करतात, पण ओपन सर्जरी केल्यामुळे कापाकापी होते, जखम खूप जास्त होते. तर आणि सर्वात महत्त्वाचं, कापाकापी केल्यामुळे त्या ठिकाणी मोशनचं कंट्रोल सुटतं. तर मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की तुम्हाला मुळव्याध भगंदरावरती तुम्हाला ओपन सर्जरी करायची नाही आहे, नाहीतर तुम्हाला क्षारसूत्र करायचं आहे तर तुम्ही लेझर ट्रीटमेंट करू शकता, कारण लेझरमध्ये कुठेही कापाकापी होत नाही आणि सर्वात महत्त्वाचं की मोशनचा कंट्रोल सुटत नाही. जर तुम्हाला लेझर ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्ही मला नक्की संपर्क करा. धन्यवाद.